नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणीचे वेळापत्रक जे आहे त्याच्या संदर्भातलं उमेदवारांना सूचना आलेल्या आहे. तर ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातलं एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते तीन सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये उमेद उमेदवाराची मैदानी चाचणी घेण्यात आली. शारीरिक म चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नायक चालक व पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम दोन हजार एकोणवीस व नियम दोन हजार बावीस यामधील नियम आठ अ नुसार शारीरिक चाचणीत किमान पन्नास टक्के म्हणजे पंचवीस गुणपेक्षा जास्त गुण मिळवणारे उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गामधील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त पदांच्या एकाच पंधराप्रमाणे वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीसाठी पात्र उमेदवाराची यादी यापूर्वी तेरा सात दोन हजार चोवीस रोजी या कार्यालयाचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सदरील वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी बावीस सहा सात दोन हजार चोवीस ते सव्वीस सात दोन हजार चोवीस या कालावधीत सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी भूमिपुत्र मैदान, स्वामी समर्थ मठाच्या बाजूला, दत्तवाडी, खारीगाव, कळवा, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र येथे घेण्यात येणार आहे. वाहन चालवण्याचे कौशल्यकरताचे उमेदवारांना देण्यात आलेलं जे वेळापत्रक आहे तर ते Thane rural police dot government dot in या संकेतस्थळावर तसेच Mahapolice dot government dot in व I T विभागाचे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. चेस क्रमा क्रमांकानुसार उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तर सव्वीस बावीस सात दोन हजार म्हणजे बावीस जुलै दोन हजार चोवीस ते सव्वीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये उमेदवारांना वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. प्रत्येक दिवशी पहिल्या दिवशी एकशे पन्नास म्हणजे बावीस सात दोन हजार चोवीस रोजी दीडशे, तेवीस सहा सात दोन हजार चोवीसला दीडशे, चोवीस सात दोन हजार चोवीसला दीडशे, पंचवीस सात दोन हजार चोवीसला पण दीडशे आणि सव्वीस सात दोन हजार चोवीसला एकशे वीस असे सातशे वीस उमेदवारांना वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरतीसाठीचं आलेलं हे अपडेट आहे. तर याच्यासाठी तुम्हाला चाचणीसाठी जाताना तुम्हाला काय सोबत घेऊन जायचं आहे तर कार्यालयाचा शिक्का मारून घेत आलेला जे आहे तुमचं प्रवेशपत्र, ऑनलाईन कौशल्य चाचणी करता येण्यात येताना ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. दोन रंगीत फोटो, मूळ वाहन चालक परवाना तुमच्यासोबत ठेवायचा, आधार कार्ड सोबत ठेवायचे, मूळ प्रवेशपत्र व मूळ वाहन चालक परवाना सोबत न आणल्यास कौशल्य चाचणीकरता प्रवेश दिला जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची. तसेच जे उमेदवार दिलेल्या तारखेमध्ये व वेळेत उपस्थित राहणार नाहीत अशा उमेदवारांना वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीची पुढील तारीख देण्यात येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
वाहन चालवण्याच्या कौशल्य चाचणीमध्ये पन्नास गुणांची असून त्यापैकी उमेदवारास किमान प चाळीस टक्के गुण प्राप्त होणे आवश्यक आहे. सदर चाचणी ही अर्हता चाचणी असल्याने यामध्ये प्राप्त झालेले गुण उमे गुणवत्ता यादी तयार करताना विचारात घेतली जाणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. तर ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. हे पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. पात्र उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे आलेली आहे. तर उमेदवाराचा चेस्ट नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे आणि ड्रायव्हिंग स्किल टेस्टची डेट आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही चेकआउट करू शकता. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पोलीस भरतीचा तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा अर्ज केला आहे का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला त्याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर ते कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. हे पी डी एफ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं चेकआउट करू शकता. ठाणे रुरल पोलीस शिपाई चालक भरती कौशल्याचा म्हणजे जे ड्रायव्हिंग लायसन असणाऱ्या उमेदवारांना म्हणजे जे ड्रायव्हिंग स्किल टेस्ट होणार आहे तर त्याच्या संदर्भातली यादी आहे, पात्र उमेदवारांच्या नावाची यादी आहे. तर ही होती ठाणे रुरल ग्रामीण पोलीस शिपाई चालक संदर्भातली डिटेल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.